बघा, दोन अंकी दोन संख्यांचा मसावी 24 असून लसावी मसावीच्या 6 पट आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती असा प्रश्न. इथं लसावी आणि मसावी हे दोन शब्द मांडा, मसावी आणि लसावी. आता दोन संख्यांचा, दोन अंकी दोन संख्यांचा गणित मध्ये मसावी 24 आणि लसावी हा मसावीच्या 6 पट म्हणजे गुणाकार, म्हणून मसावी गुणिला 6 करा. हा गुणाकार जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला लसावी प्राप्त होईल. 6 चौक 24, 2 6 2 12 2 14. आता त्या संख्या कोणत्या, त्याच्यातली मोठी संख्या कोणती, हा जो प्रश्न विचारला, अर्थात एक संख्या मोठी आणि दुसरी संख्या लहान असणार, म्हणून 144 हा जो लसावी प्राप्त झाला याला मसावीनं भागायचं सर. मग आता हा भाग कितीनं जाईल, तर हा भाग जाईल 6 न सर. 6 चौक 24, 4 आले 2, 6 2 12 2 14. हे जे भागाकार उत्तर प्राप्त झालं 6, याचे असे अवयव पाडा 3 2 अशा पद्धतीनं, म्हणजे 3 दोन्ही पाडलेल्या अवयवांचा गुणाकार हा भागाकार आला पाहिजे. म्हणजे 3 दोन्ही 6 हा जो गुणाकार प्राप्त झाला, म्हणजे हे जे अवयव पडले या 3 2 हे जे अवयव पडतात ना, या अवयवासोबत इथं सुद्धा गुणीला गणितातील मसावी, इथं सुद्धा गुणीला गणितातील मसावी घ्या. म्हणजे 24 3 72 ही एक संख्या, तर 24 दोन्ही 48 ही दुसरी संख्या. 72 अर्थात मोठी आहे आणि 48 ही संख्या काय आहे, 72 पेक्षा लहान आहे. प्रश्न तर त्या दोन संख्यांपैकी मोठी संख्या कोणती, त्याचं उत्तर 72. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो त्यांच्या हितार्थ.
शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हाला विचारता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती पळून जाईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि सहज तुम्ही यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ठीक. लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.